पत्नीला कर्करोग, हजार रुपयांच्या इंजेक्शनसाठीही पैसे नाही, अखेर दाम्पत्याने आयुष्यच. एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कॅन्सर पीडित महिलेच्या उपचारांसाठी केरळवरून नागपूरमध्ये आलेल्या एका दाम्पत्याने आत्महत्या केल्याचे उघड झाले आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे मरण्यापूर्वी त्या जोडप्याने त्यांच्या 12 वर्षाच्या मुलीला देखील विष दिले. मात्र ती मुलगी बचावली असून पती व पत्नी या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नागपूर शहरातील जरीपटका पोलीस ठाणे हद्दीतील विजयश्री नगर येथे ही दुर्दैवी घटना घडल्याचे उघडकीस आले आहे. त्यांच्या 12 वर्षाच्या मुलीवर इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या रुग्णालयात उपचार सुरू असून तिची प्रकृती अद्याप गंभीर आहे. रिजू नायर असे पतीचे तर प्रिया रिजू नायर असे मृत पत्नीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दाम्पत्य मूळचे केरळ येथील आहेत. प्रिया रिजू नायर यांना ब्लड कॅन्सर झाला होता. त्यांनी केरळमधील रुग्णालयात उपचार घेतले, मात्र फारसा फायदा न झाल्याने ते दाम्पत्य मुलीसह नागपूरमध्ये आले. 2 महिन्यांपासून ते नागपूरमध्येच राहत होते. नागपुरातील एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र त्या उपचारासाठी महागडी औषधं आणि इंजेक्शनं घ्यावी लागत असल्याने त्यांची आर्थिक विवंचना जाणवत होती. पत्नीच्या उपचारासाठी जवळचे सर्व पैसे जमा झालेले संपल्यावर त्यांनी कर्जही घेतले, पण डॉक्टरांनी सांगितलेले औषध व इंजेक्शन घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसेच नव्हते. सुरुवातीला गावाकडून नातेवाईकांनी मदत केली, पण वेळीच औषध न मिळू शकल्याने प्रिया यांना वेदना होत होत्या. अखेर त्या दोघांनी जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. रिजू नायर यांनी पत्नी प्रिया आणि मुलीला शीतपेयातून विष दिलं आणि स्वतःही विषयुक्त शीतपेय पिऊन आत्महत्या केली. त्यात पती व पत्नी दोघांचा मृत्यू झाला. मात्र त्यांची 12 वर्षाची मुलगी थोडक्यात बचावली. तिची प्रकृती सध्या गंभीर असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.